नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्याच्या पुढील प्रगतीसाठी 100 दिवसांचा आराखडा तयार करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. मुख्यमंत्री फडणवीसांनी वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांची गुरुवारी एक बैठक घेतली. या बैठकीत विविध विभागाचे मुख्य सचिव उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्र्यांनी वन्यप्राणी आणि मानव यांच्यातील संघर्ष कमी करण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून उपाययोजना करण्याच्या वन विभागाला सूचना दिल्या आहेत. कारण राज्यातील विविध भागात वन्य प्राण्यांचा लोकवस्तीत वावर वाढलाय, त्यामुळे नागरिकांमध्ये मात्र दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यावर उपाययोजना करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. त्यासोबतच कृषी विभागाला आपल्या आराखड्यात शेतकरी केंद्रबिंदू ठेवत योजनांची अंमलबजावणी करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. कोणत्याही सरकारच्या सुरुवातीचे 100 दिवस हे महत्त्वाचे असतात, कारण त्यातून पुढील 5 वर्षांच्या कार्यक्रमाची चुणूक दिसत असते. पण हे खरं असलं तरी 100 दिवसांचा आराखडा तयार करण्याची जय्यत तयारी सुरू असतानाच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील 17 मंत्र्यांनी अद्यापही, म्हणजेच मंत्रिमंडळ शपथविधीला आठवडा उलटून गेला तरीही पदभार स्वीकारलेला नाही अशी बातमी समोर आली आहे. त्यामुळे बिनमंत्र्यांचा या खात्याचा कारभार चालवला जातोय की काय अशी ही चर्चा सुरू आहे. या 17 मंत्र्यांमध्ये भाजपचे 9, शिवसेनेचे 5 आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 3 मंत्री असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कुठेतरी अजूनही महायुतीतील नाराजी नाट्य पूर्णपणे संपलेलं नाही असंच चित्र दिसतंय. एकीकडे हे सगळं घडत असताना राज्यातील बहुतांश भागातील शेतकरी मात्र अवकाळीच्या कचाट्यात सापडले आहेत. राज्यात मागील 3 दिवसांपासून ढगाळ हवामान, वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीनं शेतकऱ्यांची पिकं भुईसपाट केली आहेत. रब्बी हंगामातील पिकं जोमात असताना शुक्रवारी संध्याकाळी आणि रात्री झालेल्या पावसानं रावेर यावल तालुक्यातील केळी बागा जमीनदोस्त केल्यात, तर गहू, मका, हरभरा, कलिंगड, पपई आणि भाजीपाला पिकांनाही मोठा फटका बसलाय. खानदेशात 5000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. काही भागात प्रशासनानं पंचनामे सुरू केलेत, पण बहुतांश भागात पंचनामे सुरू करण्यात आलेले नाहीयेत. राज्याचे नवे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे याच खानदेशातील आहेत. त्यांनीही हा व्हिडिओ शूट होईपर्यंत तरी पंचनामेचे आदेश दिल्याची माहिती समोर आलेली नव्हती. आजही गोंदिया जिल्ह्यात गारपिटीचा इशारा देण्यात आलाय, तर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील विविध जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातील घास निसर्ग हिसकावून घेतोय. खानदेशातील कांदा पट्ट्यात अवकाळीनं मोठा तडाखा दिलाय. आधीच शेतकऱ्यांच्या कांद्याला किफायतशीर दर मिळत नसल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलेत. केंद्र सरकारनं कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची मागणी शेतकरी करतायत.
पण या मागणीची दखल केंद्र सरकार घ्यायला तयार नाही. नवे कृषी मंत्री मात्र मागील आठवड्याभरात दिलेल्या सर्व मुलाखतीत कांदा उत्पादकांसाठी केंद्रीय मंत्र्यांशी भेटणार आहे, दिल्लीला जाणार आहे असं सांगण्यातच दंग दिसत आहेत. प्रत्यक्ष मात्र कांदा उत्पादकांना आसमानी आणि सुलतानीचा सामना करावा लागतोय. परिणामी शेतकऱ्यांची परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. अवकाळी आणि गारपिटीचे पंचनामे तातडीने करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. 100 दिवसांच्या आराखड्यात शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाच्या खरेदीची गती वाढवणं, ठिबक तुषार सिंचनचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणं, पीक विम्याचा सावळा गोंधळ नीट करणं, अतिवृष्टी मंजूर निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करणं, रखडलेल्या दूध अनुदानाचा प्रश्न मिटवणं यासारख्या गोष्टींचाही 100 दिवसांच्या आराखड्यात तातडीनं समावेश करावा लागेल. त्यासोबतच शेतकरी केंद्रीय दीर्घकालीन धोरणात्मक निर्णयही घ्यावे लागतील. त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती वापरावी लागेल. तर सरकारच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांच्या विस्कटलेल्या उत्पन्नाची तरच घडी बसेल. पहिल्या 100 दिवसात शेतकरी केंद्री काय निर्णय राज्य सरकारकडून घेतले जातील? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.